नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर चला, आज म्हणजे थोडीशी तयारी केली मी. चार पाच दिवस तयारीच नव्हती केली, कारण की नुसती गाऊनवर होते. हॉस्पिटलला पण पळायची तशीच गाऊनवरच, कारण की होतच नव्हतं माझ्याच्यानं. पूर्ण धावपळ धावपळ आणि काही गोष्टी विसरून पण चालली होती खूप सारे.
हा ना.
आणि प्रियाला पण इकडंच आणलं, पण ती बोलते की आता काय रे काय किट्टू, बघा थोडंसं एक मिनटं पण नाही होऊ देत. हां ये लगेच आई लागते त्याला. काय रे काय करायचंय? कुठं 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 जायचंय? गा- गाडी ऑर्डर केली कोणी?
दोन दोन पेन
कोणी ऑर्डर केली?
दोन दोन गाडी ऑर्डर केली.
कोणी केली?
आता
आत्यानी? अय्या, मोठी केली का लहान केली?
मोती
मोठी गाडी ऑर्डर केली. अरे बापरे, मग काय बोलली ती?
मोती झाली.
अच्छा. आणि तीन चार दिवस झाले दांड्या मारल्या.
पेन दे पेन दे
हा थांब
हा, उद्या झालं शाळेत
पेन.
तू एक मिनिट, तू शाळेला सुट्टी का मारली त्यांना सांग.
पाठवते.
बाळामुळं मारली ना? काय बोलला तू? आणि बाळ तुला काय बोलते सांग त्यांना. काय बोलतो बाळ तुला? किट्टू दादा जोरात बोल.
नाही पेन दे
हा देते देते, सांग सांग तू त्यांना सांग काय बोलले बाळ, काय बोललो तुला?
काय शाळेत जाऊ नको म्हणला तुला? <laughs> तुला शाळेत जाऊ नको म्हणला?
ते दादा
किट्टू दादा पहा.
किट्टू जातो म्हणला.
मग तू तू काय बोलला बाळाला?
पेन दे.
तू काय बोलला?
ओय
ओय, अरे देवा, वय असते का दादा?
हा
बाळा सोन्या पिल्लू बोल एकदा बोल.
तना पिलो
पिल्लू माझ्या राजा बोल.
मंदा झाले
माझी सोनपापडी,
मंदा Bobby ला एबे
हिरा मोती, लाडू पेढा.
लाला पेला मी.
आ, तू आहे?
हं
बरं बरं, हाच लाडू पेढा आहे. <laughs> मग तो काय आहे बाळ?
हं
बाळ काय आहे? बाळ काय आहे? गुलाबजांबू, साखर पेढा.
हं साखर पेला मी.
तूच आहे साखर पेढा बी, गुलाबजांबूही तोच आहे, साखर पेढाही तोच आहे.
साखरपेढा तो आहे, गुलाबजामुन तो आहे.
मग बाळ काय माझं सोनं का?
बर्फी बर्फी.
बर्फी बर्फी.
हं पेन दे पेन
<laughs>
त्याचं नाव बर्फी ठेवायचं का बर्फी?
पेन दे दोन दोन पेन
था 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 दोन दोन पेन अख्ख्या घरावर वडायचं नाही दादा, तू सगळीकडे वडितो पेन, असं करायचं नाही. तर आज थोडीशी हे झाली, माझ्या बाळानं पण ड्रेस घातला थोडंसं.
दे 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 दे.
हा, आणि आता बूट नाही घातला?
भूत करायला नाही नाही घातला.
घाल ना, त्यांना सांग ना. आतुला, आत्याला कसं आतुला बोलतो तू? आतू चप्पल घाल. काय बोलतो तू आतुला?
आता चप्पल करे आणि दगड
थंडी लागत असती, कानाला बांध.
आणि बातू
मी पण बांधू? मी कशाला बांधू रे दादा कानाला?
बांधना
मी पण बांधू? मला म्हणतोय आतूने कानाला बांधलं तर तू पण बांध आई, तुला सर्दी होईल.
हा,
नाही पेन दे पेन दे पेन दे पेन.
आणि हा लय मोठा झालाय. थांब, काय पेन द्यायचाय कुठला? हे अख्ख्या घरात ना पेन दिल्यावर.
दोन दोन दे दोन दोन दे पेन
हा
दोन दोन नाही, एकच घे.
दोन दोन पेन.
दोन दोन
थांब रे बाबा, लय
एकच घे.
दोन दोन.
सगळ्या घरात नको लिहू आता, जाऊ दे, ठेव खाली.
तर चला आता काय करायला म्हणजे आता जाऊ बघू उद्याला गेल्याला बबलीच्या इथे बाळाची पण एंट्री करावं लागेल, तिकडे जाऊ आपण.
हां.
बबली बोलते की मम्मी तिकडे जाऊ. हा म्हणजे तिकडे कसं मालिशवाली पण लावली बाळासाठी आणि तिच्यासाठी पण मला मी तर करेल, तिला बोलली मी करेल, पण ती बोलते नको, ती हे करेल सगळं
नाही मला जाते.
पण मालिशवाले आहे ना लय
तू का हां की तुझी शाळा वगैरे तुझं खूपच हे होत आहे धावपळ, मग तू तिकडेच येत जा.
लय रडन ते.
मग मी म्हटलं चालेल. मग मी हे पण करत जाईल घरचं पण, की तुझी शाळा पण नको ना मिशवायला.
तू नको.
हा ना हां, मग त्याला एकदा सवय मोडली तर तो घरीच राहायला शिकल, त्याच्यामुळं नको.
हां.
पटकन मी इकडचं आवरत जाईल, की तुला शाळा गिळा सुटली का मग दिवसभर तिकडं राहत जाईल.
त्याला त्याला सुटली.
सुटली आज पण इकडे त्यांना सांग
हा.
आता उद्या शाळेत जायचं बरं का.
इकडे.
त्याला नाही.
उद्या पाठवावंच लागेल त्याला, तीन चार दिवस झालं सुट्ट्या झाल्या.
हां.
मग इथेच होती मस्त. तुम्ही सांगितलं कमेंट करून की मेथीची भाजी शेपू वगैरे, तर हा मी शेपू मेथी आणि बोंबीलचा रस्सा पण बनवलेला, पण ती
हां.
बोंबील माझ्याकडे मुंबई.
बोंबील याला खायचे. चल इकडे दाखव, सांग त्यांना याला बोंबील खायचे. यांना बोंबील आतापर्यंत खाल्ले पण नाही.
त्याला बोंबील माहिती का?
हा मुंडी पाया खाऊ घालायचं का नाही हे पण कमेंट करून सांगा मला.
<laughs> त्याला बोंबीलच पाहिलेलं नाही अजून ते.
आणि खरंच मी पहिल्या टायमाला पण म्हणजे किटूच्या टायमाला तर मी एक बाई लावलेली जेव्हा याला मालिशला वगैरे काही गोष्टी, पण काही गोष्टी काय मला फोन करून काही व्यक्ती सांगतात की मम्मी ते लोक असं बोलतात की किट्टूच्या टायमाला असं, परत जाऊ दे ते खोटं बोलणाऱ्याला देव पाहिल,
घरी जाते. उघडाल मला.
हां.
बस देव पाहिल. काही लोकांनी मला फोन करून सांगितलं, काही ब्लॉग कोणी कोणाचे बघतात आपल्याला माहिती नाही, पण बोलले मम्मी किट्टूच्या टायमाला काही व्यक्ती बोलत होते की किट्टूच्या टायमाला मला घेऊ दिलं नाही, मला असं केलं नाही.
हां.
अरे अरे बाबा तुला घ्यायला द्यायला तुला चॅटिंग रात्रभर करावं लागत होती, तू पाच मिनटं हां पप्पालाच विचारा काय करावं लागत होतं.
चॅटिंग हां. चॅटिंग करायला लागती.
आणि इथून ह्या विशालच्या रूममधून हॉलमध्ये, कारण की तो हॉलमध्ये झोपलेला असायचा.
हां.
हा माझ्या रूममध्ये किट्टू असायचा, मी माझ्या रूममध्ये झोप म्हणलं मुझे नीचे सुलाया. काही नाही मला फोन करून सांगितलं, मला तर माहीत नव्हतं, आम्ही काय पाहत नाही कोणाचं काही. हा तर काय बोलायचे की मी इकडेच बरे.
हां.
हां थांबा मी तुमचं पप्पा सांगते. तर काय तुम्हाला काय म्हणजे असं वाटायचं की तुम्ही तुम्हाला रोज बोलायचात की
हां, मला वाटायचं की
जबाबदाऱ्या टाकावाच्या ह्याच्यात.
जबाबदाऱ्या सगळ्याच मा याच्यावर टाकायच्या, तिच्यावर टाकायच्या. एक व्यक्तीच्या म्हणजे कसं, तर ती व्यक्ती काय करायची माहिती आहे का?
हां
तर ती व्यक्ती बारा साडे अकरा बारा वाजले
माझी आई
हां
की मला एडिटिंग करायची, मला हे करायचं.
त्यांजू त्यांजू
आणि मला म्हणते की व तुला म्हणत होती ना मॅडमला तुला की मला वर झोपू देत नाही.
हां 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 हां
तुला वर का झोपू देत नाही? त्याला तुला म्हणायचं मी काय, तो तो राहायचा तर तो हॉलमध्ये राहायचा आणि विशाल बेडवर, आणि इथून पटकन तिथून जाता येत होतं तिला.
हां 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 मग इथून पटकन जाता येत. हां म्हणून माझ्या रूममध्ये झोपत नव्हते.
हा, म्हणून ती रूममध्ये झोपत नव्हती.
हां बाळाजवळ, कारण की इथून तिथून जाता येत नसतं ना.
हा, बाळाजवळ. आणि आणि आता म्हणते का एक ब्लॉकमध्ये म्हणले आता फोन आला कोणाचा तरी तर एक हा तर ते बोलते बाळाला झोपू देत नव्हते असं ना ते.
हां तुम्हाला आलता फोन? काय बोल? हां चालते, देव पाहिल ना, देव पाहिल ना, देव आहे.
आज देव पाहतच असतो, पण एवढं खोटं नाही चालायचं.
किती किती खोटे नाही माणसाने किती खोटं बोललं, देव आहे.
आपण ब्लॉकमध्ये सांगणं ते असं मला मला पण आपल्याला किती फील वाटतं की एवढं एवढं लेकरू ते एवढं एवढं बाळ होतं, त्याला त्याला ते सोडून गेली ते जाऊ दे.
पण बोलू दे ना, काय ऐकणारे चुकीचे, तो ऐकणाऱ्यामुळं पाप. हा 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 ना, हा त्या बाबा
पण मग ते ती बाळाकडे झोपलीच नाही, कारण विशालच्या रूममधून तिला पटकन तिकडे जाता येत होतं आणि तो आहे ना तिथं झोपायचा हॉलमध्ये.
हॉलमध्ये.
आता हा मा- यांना वाटतं माझ्या मनात होतं ते की नको बाबा हे करायला, पण याला देव, पण ते पाहुणा आपला तर पाहुणा नाही.
हा पप्पा हा पप्पा रोज बघायचे, पण पप्पाला नाही ना, पप्पा भाऊला विशालला हे करायचे, विशाल चालायचे विश्वास होता ना.
हा हा विशालचा विश्वास नाही आणि माझ्या संगच भांडायला लागते दोघं पण.
हा की असं कसं बोलता तुम्ही, असे विचार करताय.
हा का बरं बोलता तुम्ही आमचा
आणि जर आता हे काही म्हणून ना की असं आहे, तर आमच्याकडे सगळी चॅटिंग आहे.
आता त्या ब्लॉकमध्ये काय सांगितलं?
जा द्या, सांगू द्या, खोटं द्या. हे बघा, बघणारे तसेच असतात, जे बघणारे आहेत ना त्यांचाच आपल्याला जास्त राग येतोय, कारण की ते बघतात आणि तशा लोकायला पाप करायला अजून वाढवतात.
हा बघ बघून ते हा असं होतं.
हा ते पाप करायला अजून महागात पाडतात. बस आपल्याला काय नाही म्हणायचं, जाऊ द्या पडू द्या, आपल्याला त्यावर काय बोलायचं नाही.
आनंदाचे आनंदाचे
आणि जे करायचे ते करू द्या, देव आहे. पण एवढं लक्षात ठेवा,
हा देव आहे.
उगदा
हा
देव आहे. तेवढ्याशा लेकरावर पण आरोप लावला ना,
पण एवढं शुल्य त्या
आनंदाचे
हा ना, की मला हे नाही केलं.
त्याच्यावर आरोप लावला, त्याच्यामुळे मला दुःख वाटतं हे.
हां
आनंदाचे आनंदाचे
हा
हा माझ्या बाळाला आम्ही समर्थ आहेत खूप.
कुठं जायचं?
हा चला, कुठं
म्हणजे चला
हा हा तिथं पोहोचायला जायचं, बॉल खेळायला जायचं आम्हाला खाली.
जायचंय? बॉल खेळायला. चला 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 चला.
खाली
हा
पोरं म्हणतील काय करते हे, आपण त्यांना आवडत नाही पोरांना की अशा गोष्टी
दोन दोन पिसे दे पिसे
हा.
बोलायला पण नाही आवडत. आमचे पोरं कधी बघा म्हणजे आम्ही विषयच घेत नाही, तर पण पप्पाला कोणतरी फोन केला आणि पप्पाला राग आला ह्या गोष्टीचा.
दोन दोन पिसे दे पिसे दे.
चल तुला कोमल ना मस्त काय याचे मुंडे पायाचा सूप बनवते, पायाचा पेशील ना ते तरी थोडं
पाय
पाया. पण तुला काहीच आवडत नाही, कसं काय होईल? बाळासाठी तुला सगळं खावं लागेल, दुधासाठी.
मला मळमळ सुटली.
हिला ना मी चपातीचं हे दे बनवून दिलं बघा, चपाती आणि ती डाळमध्ये शिजवून मस्त तूप टाकून, ते पण हिनं लय थोडं खाल्लं. असं नाही ना बबली. हा
मला नुसती मळमळ होती दिवसभर.
तो मळमळ आता सोडून दे ना, मळमळ पकडायचीच नाही ना.
रात्री पाहिलं ना किती उलट झालं.
हो ना, रात्री उलट्या झाल्या, मी तर इतकी लय घाबरले तुम्हाला काय सांगायचे.
एवढा ताण पडला पूर्ण.
रात्री अडीच वाजता तिला उलट्या झाल्या.
अडीच नाही, पाचला.
पाचला पाचला हा
त्याला बोल लपाछपी खेळत जाऊ ना.
करतोय दगड.
हे काय बोल, घडी बांधलेली हे होती ना, त्याच्या आत यो लपलेला.
अय्या कशामध्ये ग बाई?
आजपासून लपाछपी नाही खेळ. गादी गादी गुंडाळलेली ना.
अय बाबा तुझ्या पाया पडते मी, लपाछपी खेळू नको.
बरं मी आवाज दिला ना, आवाज दिला त्याने रिटर्न मला.
दगड दगड त्याला शिकू नको, ला लपाछपी खेळूच नको.
लपाछपी खेळायची नाही, फक्त पडद्याच्या मागे लपायचं, बाकी कुठंच नाही.
हा पडद्याच्या पण नाही, कुठंच नाही.
लपायचं नाही, कुठंच नाही लपायचं घरामध्ये.
तर ना अलेक्सा येत असते, आत्या मारीन, आत्या गाडी पण नाही ऑर्डर करणार.
जा लप पडद्याच्या मागे लप, बाकी कुठंच लपायचं नाही.
जाय बाय. काय ग मेथी बनवती का काय बरं तिला मेथी बनवलं?
काय पाया सूप बनवलाय.
बरं बरं.
हा तू लप त्या पडद्याच्या.
मागं लप, मी तुला शोधते.
बनवलंय, भारी बनवलंय. तिला म्हटलं मी बनवते, नाही बोलली तुला नाही येणार. जाय.
हा मग
<laughs> मला खरंच नाही, मी नाही बनवलं कधी पाय असं. काय मग दोन दिवस कसे गेले तुमचे?
काय नाही, मजेत. काम कामांमध्ये बिझी होतो ना ऍक्च्युली.
बरं ना.
हा का?
सो काम करत होतो मी आणि थोडस नवीन चॅनल चालू केलंय, तर त्याच्याबद्दलच कामं चालू होती.
हा. अच्छा.
एवढं काय नाही वाटलं मला.
हा का?
नवीन चॅनल आपण ओपन केलेलं आहे, अचानक भयानक, जाऊन सबस्क्राईब करा.
अरे अरे, अचानक भयानक आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे.
अचानक भयानक तुम्ही गेला तर अचानक भयानक इकडनं.
मी पण अचानक भयानक इकडनं निघून गेलो, कारण मला अचानक भयानकचा इंट्रो शूट करायचा होता.
बरं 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 बरं.
काय इथे रडत होती काय?
पण मग तुम्ही काय खिचडी खाल्ली का डाळ भात?
मी स्वतः केलेली खिचडी.
पण पण तिच्यासारखी चव नसेल झाली.
आपण टॅलेंटेड माणूस आहे. विचार ए दगड्या.
बापरे, आम्हाला तिनं रात्री एवढं भारी मटण बनवलं कोमलनं की तुम्ही प्रीतमला विचारा शपथ.
बोल.
आणि
बाबा, खिचडी कशी झालेली आपली सांग.
एक नंबर झालं ते.
यांचा मटन फेल आहे की नाही?
फेल फेल फेलच होता.
नाही नाही नाही, आमचं मटण ना रात्री फक्त खायचं.
मग Bobby, मला असं वाटतं की तू सगळ्यांसाठी रोज जेवण बनवलं पाहिजे, कारण की तू एवढं सुंदर बनवतो जेवण.
भारी बनवलेलं एकदम.
अय्या, एक दिवस ब्लॉक राहते ना तुमचा आमच्यासाठी सगळ्यासाठी जेवण.
अरे वा, म्हणजे भारी इथे कामाला लावला मला, भारी ब्लॉग साठी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग नाही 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 नाही, मग आम्हाला पण कळेल ना खरंच येते तुम्हाला.
नाही, जर तू एवढाच भारी बनवतो जेवण तर
हा.
नाही, मी नाही बनवत.
चांगली गोष्ट आहे.
हा?
आमची कशी तरी खिचडी झालेली आणि आम्ही आमची खिचडी कशी तरी खाऊन घेतली, कारण आमच्यासोबत कोमल नव्हती आणि कोण स्त्री नव्हती.
अहो पण हे कसे आहे, हे मला बनवून लावतात ना, पप्पा चाची लय भारी, चहा लय भारी.
हा. आ
म्हणून भारी नाही बनवायचं.
चिकन चिल्ली भारी, मटन भारी,
आता भारी बनवू नका, हे ध्यानात ठेवा.
हा.
बिर्याणी भारी.
मला तकलीफ झाली चालेल, पण तुम्ही नका तकलीफ करून घेऊ, बरोबर ना?
हा. म्हणून मी बोललो मला काय नाही.
जावई जावई सासरे सोबत.
पण जावायला पण तुमच्या हातची चिकन चिली आवडती.
जावई सासरे आवडते मग त्यासाठीच ना.
नाही नाही, आजपासून नाही आवडत.
हा, का बरोबर
अहो तुम्ही बनवाल ना म्हणून बोलतोय.
बनवान.
ऐकलं ना, अं, आमच्या घरामध्ये पप्पा सगळ्यात भारी जेवण बनवतात.
हा.
हा, या असं म्हणलं की पप्पाचं भुसकट पाडायचं.
की पप्पाच्या वाड्यावर असं म्हणून म्हणून आतापर्यंत सगळं
हा?
घ्या ना, घ्या ना ब्लॉग घ्या ना.
आतापर्यंत
बनवून घेतलं.
हा. मग पप्पाला ना आम्ही गेलो ना हे करायला, पप्पाला बोललो ना नका बनवू, नाही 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 नाही, मी बनवतो प्रीतमसाठी, तर मी ती बनवणार म्हणजे बनवणार.
हा.
मी ती प्रीतमला लय आवडते त्यांची, आणि तुमच्यासाठी चिकन चिली.
आणि माझ्यासाठी चिकन चिल्ली.
मला तर सगळंच आवडतं, पप्पा सगळं छान बनवतात. खरं बोलायला गेलं तर रिअली मध्ये मम्मीपेक्षा चांगलं जेवण पप्पा बनवतात.
आणि पण काल मला काहीच ऑप्शन नव्हता म्हणून मी खिचडी केली.
का ग मम्मीपेक्षा असं पाहिलं का? असं नाही करायचं मम्मीपेक्षा. खरं सांगा तुम्हाला माझं काय आवडलं जेवणामध्ये? जेवणामध्ये
अजून काहीच खाल्लं नाही.
अजून काहीच
का?
नाही नाही, बिर्याणी
बनवलं नाही.
बापरे, असं तर नाही म्हणजे काहीच बन
बिर्याणी भारी बनवतात.
हा, बिर्याणी बनवली.
नाही नाही, बिर्याणी आणि भाकरी भारी बनवतात.
स्पेशल. हा बिर्याणी बाय.
मग आता असं कर, आज आहे ना बिर्याणी बनव मस्त.
आ,
हा मग
ये हा
आणि भाकरी आणि तुम्ही चिल्ली बनवा.
हा मग चिली तुम्ही बनवा चालेल,
हा चालेल.
मी खिचडी.
भाकरी बनवते आणि बिर्याणी.
हा
मी खिचडी बनवू का?
आय आलं भारी, मग मग लय भारी.
हा.
पण ते ताळमेळ बसणार ना खिचडीचा, चिकन चिलीचा, बिर्याणीचा, या ताळमेळ बसणार.
नाही नाही, एक एक दिवस ना सगळ्याला आराम भेटेल. असं नाही, मी आज बिर्याणी बनवते,
म्हणजे आज मम्मी बिर्याणी
म्हणजे
उद्या तुम्ही
बनवणार.
एकदाच,
नाही नाही, मम्मी बिर्याणी आणि भाकरी बनवणार आज, दोन्ही मम्मी करणार आणि तुम्ही करा चिकन चिल्ली.
चिकन चिली. हा, आज मी स्पेशल. हा हा,
पण एकाच दिवशी
पण बाकी सगळं खाणार
उद्या
सगळं
काय?
उद्या उद्याला चिकन
नाही
Chicken chilli
chilli.
नाही, आज नाही, उद्या चिकन चिली बनवू, आज बिर्याणी बनवू, कारण टाइम लय झालेला आहे, साडेनऊ वाजले.
अच्छा, आजच.
बरोबर, साडेनऊ वाजले
आठ वाजले.
आठ वाजले काय
ते.
पण तिकडे आठ वाजले.
नाही, आपण अकरा बारा वाजता जातो.
हा, म्हणजे आता इथंच
गाडी
हा
येऊस तर साडेनऊ वाजतील.
गाडी थांबलो.
हा, साडेनऊ वाजता.
म्हणजे येऊच तर साडेनऊ वाजतील असं.
हा, येऊस तर घेऊन
बरं बरं. आणि मग खिचडी कोणी खायची
चालतं तरी.
खिचडी आज नाही,
मग?
उद्या उद्या.
खिचडी माझा मूड झाल्यावर बनवेल.
आया <laughs> मूड झालं मग.
मग याची बिर्याणी बनवायची आहे आज, उद्या चिकन चिली बनवून.
हा.
माझा मूड उद्याचा आहे. हा,
माझा मूड माहित नाही केव्हाचा, एक महिन्यानंतर.
आणि यांचा डायरेक्ट उद्या गेला.
कोणाचा? माझा ना, मग बरोबर.
म्हणजे आज मम्मी तुम्हीच बनवणार आहात बिर्याणी.
चालेल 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 चालेल, मी बनवते
बरं, आज मला मोकळा.
आज आराम कोमलला
बिर्याणी आणि बिर्याणी सगळ्याला देते मस्त, आणि तुम्हाला दाखवते पण बिर्याणी. डायरेक्ट बनवलेली दाखवी ना, रेसिपी काय तुम्हाला माहीतच आहे काय.
माहित.
हा, रेसिपी माहिती आहे, डायरेक्ट बनवतो.
हा माहिती आहे कारण
बिर्याणी म्हणजे चिकन भात, आम्ही त्याला बिर्याणी बोलतो.
हा म्हणजे खिचडा मस्त असा बिर्याणी, ते दम बिर्याणी आम्ही नाही खात, फक्त खिचडा मस्त दह्याबरोबर.
ते नाही, ते नाही, म्हणजे चिकन.
आमच्या नवीन अचानक भयानक युट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि त्याच्यावरती नक्कीच हॉरर स्टोरीज बघा.
सबस्क्राईब करा आणि
हा,
खूप सारे हॉरर स्टोरी पोस्ट झाले असतील किंवा पोस्ट करणार असो, सो ते पण जाम
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बोल. हा हा,
आबा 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 आला बघ.
भारी आहे, सो नक्की बघा.
बोल, काय बोलताय?
किट्टू काय बोलतोय? अचानक भयानक बोल.
लाईक करा बोल.
अचानक भयानकला लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
लाईक करा.
अचानक भयानक बोल.
तू ना लाडू आहे ना, जेव्हा कॅमेरा असतो ना तेव्हा एकदम लाडात बोलतो, लाईक करा, आणि असं असेल ना बरोबर बोलतो.
हा, अचानक भयानक बोल. अचानक भयानक.
लाईक करा.
लाईक करा अचानक भयानकला.
हा बोल.
बोल बोल.
अचानक भयानक न्यू युट्यूब चॅनलला लाईक करा.
लाईक करा, शेअर,
आमच्या ब्लॉग मध्ये पण बोल.
शेअर करा,
लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा,
शेअर करा.
हॉरर
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा, खूप खूप प्रेम द्या
एलिफंट एलिफंट.
नाही नाही.
मला
मला येत नाही. अं, नवीन
आणि एवढं प्रेम द्या. बघा, असंच शाल आणि असंच अंगावर. मला कमेंट आल्यात की मम्मी तिला असंच अंगावरती पूर्ण द्या, काना बांधून द्या. आणि हा पूर्ण पॅक.
पूर्ण पॅक ठेवायचं गरमीचं.
गरम होतं ना म्हणून काढून टाकते.
नाही नाही, आता नाही, आता हा गरम झालंच पाहिजे का हो प्रीतम?
गरम व्हा- झालंच पाहिजे. गरम झाला पाहिजे, समजलं का?
घरीच डॉक्टर सगळे, असं नाही करायचं तुला.
नाही, पण घरच्या डॉक्टरचं कोणाला लागत का? घरच्या डॉक्टरचं कोण नाही ऐकत.
<laughs> नाही, आता असंच पॅक राहायचं, ताण घेऊ नको घरात आणि जास्त बसायचं नाही, कंटिन्यू झोपून राहायचं
हा, कंबरला
म्हणजे बाहेर जायचं घरात जास्त बसायचं नाही
नाही बा बाहेर.
माझं कंबर.
बोलले ना.
घरात असत ना बसायचं.
अरे जास्त बसायचा
बाहेर पण फिरून यायचं.
झोपून राहायचं.
बसायचं नाही मी बोलले, जास्त बसायचं नाही म्हणजे झोपायचं.
एक तू बोल फोनवर, डॉक्टर सोबत बोलत होता ना, कंबरला जास्त दुखते.
हा हा, त्याच्यामुळे तू जास्त झोपून राहायचं, बसायचं नाही. चल.